माझं नाव संजय धनराज पवार, राहणार नारंगवाडी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. ही विषय आहे माझ्या पवनचक्की शेतातल्या विनाकारण का बेकायदेशीर अतिक्रम केले. माझी जमीन 153/4मध्ये 7 एकर 4 गुंठे जमीन आहे. मी वास्तव्यासाठी वडील वारल्यापासून पुण्याला राहत असताना ही माझी जमीन पडक होती. 153/4मध्ये 7 एकर जमीन आहे. इथं मी पुण्याहून येऊन चौकशी केलो की बाबा माझ्या जमिनीवर ही कसं काय अतिक्रम केले तुम्ही बेकायदेशीर, माझ्यावर माझ्या आईची कुठली सही न घेता, दखल न घेता. तर यांचं म्हणणं असं आहे की इथं जमीन तुमची 153मध्ये बालाजी पुंडलिक शिंदेकडून घेतलेली आहे. मी चौकशी केली, बालाजी पुंडलिक शिंदे, रोहन बालाजी शिंदे यांच्या नावावर 153/4मध्ये 153/ पूर्ण ही सर्वे नंबर 28 एकरचा आहे. तर बालाजी पुंडलिक शिंदे यांची जमीन 10 ते 11 एकर जमीन 153मध्ये आहे. ते सोडून जमीन दुसरी अजून 18-19 एकर जमीन ह्या क्षेत्रात आहे. त्याच्यामध्ये 7 एकर जमीन माझ्या व माझ्या आईच्या नावावर आहे. बालाजी पुंडलिक शिंदेला विचारायला गेल्यावर ते म्हणतात की ही जमीन मी तुमच्या सर्वे नंबरची दिलेलीच नाही. पवनचक्कीला विचारायला गेलं, पवनचक्की म्हणते आम्ही तुमच्या सर्वे नंबरची जमीन घेतलेलीच नाही. ह्या दोघांच्या चक्करमध्ये माझी जमीन इथं कोणीच येऊ द्यायला तयार नाही आणि जमिनीमध्ये पूर्ण माती काढून इथं कमीत कमी 1500 ट्रॅक्टरची उलाढाल झाली खडकची. इथली माती घेऊन जाऊन इथं खडक टाकणं, गाड्या येण्या जाण्यासाठी हे चालू आहे. तर मला ह्या गोष्टीबद्दल बोलायचं आहे की माझी जमीन माझ्या ताब्यात द्यावी ही माझी नम्र विनंती आहे. कारण की मला ह्याच्यामधली जास्ती माहिती नसल्यामुळं मी पुण्याला राहतो. जाण्या येण्यामध्ये मला भरपूर त्रास होते. कुठं गेलं तरी काय मला दखल भेटत नाही. मी नोटीस काढले तर कलेक्टर ऑफिसला, तहसीलला, हे सर्वांना बोललो आहे. तर याच्या पुढं बघा कसे काय करायचे, ही नम्र विनंती आहे माझी.